Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांनी थेट बंजारा समाजाच्या नेत्यावरच आता आरोप केला आहे. नेमकंच बंजारा समाजाच्या नेत्यावर डॉक्टर बी डी चव्हाण यांनी काय आरोप केला आहे हे पाहण्यासाठी त्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीची लढत झाली असली तरी यामध्ये शिवसेना शिंदे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर, शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर तर वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण या तीनही उमेदवारामध्ये चुरशीची लढत झाल्याची पाहायला मिळाली आहे. यामध्ये डॉक्टर बी डी चव्हाण यांना ओबीसी चेहरा म्हणून बंजारा, आदिवासी, माळी, धनगर, हटकर, न्हावी, बौद्ध, ओबीसी व इतरही वंचित घटकातील मतदारांनी मतदान केले. पण तिहेरी लढत पाहता डॉक्टर बी डी चव्हाण यांचे पारडे जड असल्याची चर्चा हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार चालू आहे. परंतु बंजारा समाजातील नेते संजय राठोड त्या व त्यांचे मेहुणे संजय नाईक यांनी विश्वासघात केला असल्याचा आरोप डॉक्टर बी डी चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. त्यामध्ये मनोहर नाईक व त्यांची सर्वच मुले, प्रदीप नाईक व त्यांची कंपू, संजय राठोड व त्यांचे मेहुणे सचिन नाईक यांनी विश्वासघात केला असून थोड्याफार मताने पराभव झाल्यास त्याला सर्वच बंजारा समाजातील नेते जबाबदार राहतील असा आरोप डॉक्टर बी डी चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. बी डी चव्हाण यांनी आरोप जरी केले असले तरी मात्र खरी खरी लढत वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये असल्याची जोरदार चर्चा हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये रंगू लागली आहे.